तर नमस्कार मित्रांनो, माऊली गोट फार्मामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या बंदिस्त शेळी फार्म असो किंवा अर्धबंदिस्त पिल्लांसाठी आपण तुती हा चारा 50-60% आपण वापरत असतो. तर हा आपला तुतीचा प्लॉट आहे, V1 तुतीचा. आणि ह्या तुतीच्या पानाची साईजसुद्धा मोठी असते, त्याच्यामुळं पिल्लांच्या असो शेळ्याच्या असो पोट पोट लवकर भरते. आणि हे आपण दशरथ घास असो किंवा मेथी घास, हे आपल्याला 2-3 वर्षाला नवीन टाकावं लागतात. तर आपण V1 तुती एकदा लावली का 10, 15, 20 वर्षे पुन्हा लावण्याची गरज नाही आपल्याला. आणि याची कांडी लावावी लागते. तर हे पहा, आपण तिकून कट करत आलेलो आहोत आणि ती पहिली रांग कट केलेली आहे, नंतर ही दुसरी. आणि हे पहा, हिला पाहू शकता तुम्ही किती फुटवे आहेत. हे पहा, भरपूर फुटवे येतात आणि शेळ्यांचे सुद्धा पोट भरते, शेळ्यांवर चकाकी राहते. आणि हे 3 नंबरची आपली रांग कट केलेली, हे आणखीन छोटालीच आहे. तर आपला असा विषय राहतो, हे कट होईपर्यंत हा पुन्हा ही काढली आपली तुती खाण्यासाठी येते आणि एकदम हिरवेगार अशी आपली V1 तुती असते. तर मंडळी, शेळ्यांसाठी तुम्ही बंदिस्त शेळ्यासाठी 100% लावा. आणि तुम्हाला जर शेळीपालन नवीन चालू करायचं असेल तर आपण अगोदर कोणतेही चारा नियोजन करणं गरजेचे असते. तर चारा नियोजनामध्ये तुम्ही 10 गुंठे तिचा चारा लावू शकता आणि शिल्लक जरी राहिला आपला तरी आपले गाय बैल शेळ्या काही खाते आणि एकदम आवडीने त्याला खातात. हे पहा, सगळं लुसलुशीत तुती आहे, एकदम हिरवागार असा प्लॉट आहे आपला. तर कसा वाटला मंडळी व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.